विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवर महत्त्वपूर्ण असे तीस प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. जे अपकमिंग एक्झाम आहेत त्यांमध्ये नक्की आजच्या व्हिडिओचा तुम्हाला मदत होईल. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे? ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर की कोल्हापूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर ते आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. पुढील प्रश्न, मुंबई पुणे डबल डेक्कर एक्सप्रेसचे नाव काय? इंद्रायणी, डेक्कन क्वीन, सिंहगड की डेक्कन एक्सप्रेस? ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंहगड असे मुंबई पुणे डबल डेक्कर एक्सप्रेसला म्हणतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे? रत्नागिरी, मुंबई, रायगड की कोल्हापूर? तर सांगा. तर तो जो जिल्हा आहे तो आहे ऑप्शन क्रमांक एक, रत्नागिरी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जेवढे आपण प्रश्न बघत आहोत ते स्वतः देखील आपण मॉक सराव करू शकता. प्रश्न आणि ऑप्शन रीड करत असेल तेव्हा तुम्ही तुमचा टाइम घ्या आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करा. यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठपर्यंत धावते? अमरावती ते मिरज, नागपूर ते मिरज, गोंदिया ते कोल्हापूर की पुणे ते कोल्हापूर? तर सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर महाराष्ट्र एक्सप्रेस जी आहे ती गोंदिया ते कोल्हापूर दरम्यान धावते. यानंतर पुढील प्रश्न, बल्लारपूर डॅडॅशसाठी प्रसिद्ध आहे. सिमेंट, कागद कारखाना, साखर की अभयारण्य? बल्लारपूर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कागद कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात कोठे सापडतो? रत्नागिरी, रायगड, चंद्रपूर की गडचिरोली? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, चंद्रपूर. यानंतर पुढील प्रश्न, मॅंगनीज उत्पादन महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? तर जो महाराष्ट्रात मॅंगनीजचं उत्पादन होतं ते भारतातील त्याचा क्रमांक काय आहे? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? उत्तर कमेंट करा आणि लक्षात घ्या, जर आपल्याला दोन हजार पंचवीसमधील महत्त्वपूर्ण चालू घडामोडी यावर जर एकच व्हिडिओ हवा असेल तर तो आपण तयार केला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ज्यामध्ये आपण तीनशे प्लस प्रश्न कव्हर केले आहेत. अपकमिंग एक्झाममध्ये नक्की तुम्हाला फायदा होईल. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ आवर्जून बघा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून करंट अफेअरचे व्हिडिओ नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, पहिला. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? मुंबई, नागपूर, पुणे की इचलकरंजी?
तर महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी ही ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? उस्मानाबाद, सातारा, सांगली की कोल्हापूर? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार कोल्हापूर या ठिकाणी चालतो. यानंतर पुढील प्रश्न, सर्वात जुनी वेधशाळा कुठे आहे? अलिबाग, पुणे, मुंबई की यापैकी नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन पुणे या ठिकाणी सर्वात जुनी वेधशाळा आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे? अरवली, सह्याद्री, सातपुडा की विंध्य? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन सातपुडा या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो आवर्जून करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण की रोज सकाळी नऊ वाजता असेच चालू घडामोडी असेच ज्या सर्व प्रश्नपत्रिका आहेत त्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुढील प्रश्न, हिमरू शालींसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? पैठण, इचलकरंजी, येवले की छत्रपती संभाजीनगर? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? मुंबई, पुणे, नाशिक की अमरावती? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन नाशिक या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, विठोबा पांडुरंगांचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? कोल्हापूर, तुळजापूर, त्र्यंबकेश्वर की पंढरपूर? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार पंढरपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, हाजी मलंग बाबाची कबर कोणत्या शहराजवळ आहे? ठाणे, डोंबिवली, कल्याण की श्रीवर्धन? तर हाजी मलंग बाबांची कबर ही कल्याण शहराजवळ आहे. यानंतर पुढील प्रश्न, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, सांगली, रत्नागिरी की पुणे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक सातारा. यानंतर पुढील प्रश्न, नेवासा हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? गोदावरी, भीमा, प्रवरा की कुकडी? तर नेवासा हे जे ठिकाण आहे ते ऑप्शन क्रमांक तीन प्रवरा नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्धगंगा असे म्हणतात? गोदावरी, तापी, कृष्णा की नर्मदा?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हणतात. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तापी, नर्मदा, गोदावरी की सावित्री? तर लक्षात घ्या, तापी, नर्मदा आणि सावित्री या ज्या नद्या आहेत त्या पश्चिम वाहिन्या आहेत, ही लक्षात ठेवा. मग बाकीचे जेवढेही प्रश्न जर तुम्हाला फिरून विचारले तर तुम्ही त्याचे उत्तर देऊ शकता. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, गोदावरी. यानंतर पुढील प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? कृष्णा, तापी, नर्मदा की गोदावरी? सोपा प्रश्न आहे. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी, कृष्णा, भीमा की वैनगंगा? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी जी नदी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक एक, गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा की यापैकी नाही? तर रब्बी पिके ज्या ऋतूत घेतली जातात तो ऋतू आहे हिवाळा. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता विभाग संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो? कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र की नागपूर? तर संत्रा विभाग म्हणून नागपूर या विभागाला ओळखले जाते. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते? सोलापूर, पुणे, वाशिम की कोल्हापूर? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सोलापूर. यानंतर पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? अरवली पर्वत, सातपुडा पर्वत, पश्चिम घाट की निलगिरी पर्वत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पश्चिम घाट नावाने ओळखतात. पुढील प्रश्न, डॅडॅश हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे. नागार्जुन सागर, गोविंद सागर, नाथसागर की कृष्णराज सागर? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, नाथसागर. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, महाराष्ट्र पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? वालुकाश्मय, स्लेट, संगमरवर की बेसॉल्ट? तर याचं राईट आन्सर आहे महाराष्ट्राचा पठार हा बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसले आहे? नीरा, गोदावरी, भीमा की कृष्णा? तर लक्षात घ्या, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र भीमा नदीकाठी वसलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? क्षारयुक्त व अल्कली, रेगूर, जांभी की दलदलयुक्त?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, जांभी प्रकारची मृदा आढळते. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? पुणे, नाशिक, नागपूर की मुंबई? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, नाशिक या शहरात आहे. यानंतर पुढील प्रश्न, गोदावरी नदी महाराष्ट्रात कोठे उगम पावते? भीमाशंकर, मुलताई, त्र्यंबकेश्वर की महाबळेश्वर? हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण मुंबई उच्च न्यायालय याकरता जर फॉर्म भरला असेल आणि जर आपल्याला एक्झाम मटेरियल हवं असेल तर पंधरा हजार प्रश्न फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये आम्ही देत आहोत. सोबत three hundred plus online test आहेत. जेवढेही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर प्रोव्हाइड केला आहेत. काय काय भेटणार आहेत, कंटेंट आपल्या स्क्रीनवर आहेत. ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नाशिक महानगरपालिका नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर एकोणीस हजार प्लस प्रश्न फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड करत आहोत. हे देखील आपण घेऊ शकता. सोबत कम्युनिटी हेल्थ ऑफिसर चौदा हजार प्लस प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट सातशे नव्याण्णव रुपयामध्ये आहेत, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, नॅशनल हेल्थ मिशन टेक्निकल असे टोटल चौदा हजार प्रश्न आहेत. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगची क्वेश्चन बँक, मेकॅनिकल इंजिनिअरिंगची क्वेश्चन बँक तसेच इतरही एक्झामसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सॲप करा किंवा सर्व कोर्सच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, त्यावरून आपण कोर्स परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.